परळीमधून सुरवसे नामक तरुण बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसले. दादा, कितवा दिवस आहे उपोषणाचा?
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे माझा.
काय मागणी काय?
माझी मागणी एकदम रास्त मागणी आहे की परळीच्या नगरपालिकेमध्ये गेल्या 20 वर्षापासून या ठिकाणच्या जे नगरपालिकेचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत यांचा 2000 कोटीच्या आसपासचा घोटाळा आहे आणि या घोटाळ्याची पूर्ण SIT चौकशी लावण्यात यावी म्हणून माझी या ठिकाणी कलेक्टर ऑफिस या ठिकाणी मागणी आहे म्हणा.
या अगोदर कधी मागणी वगैरे केली होती?
ह्या आधी म्हणजे माझं गेल्या 4 महिन्यापासून म्हणजे 6 महिन्यापासून सदरील बघू शकता तुम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांना पूर्ण लेटरसोबत आणि पूर्ण ह्याच्या अँटी करप्शन म्हणजे पूर्ण टोटल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री, नगरविकास मंत्री, पूर्ण जेवढे प्रशासकीय अधिकारी आहेत यांना मी सदरील परळीच्या नगरपालिकेमध्ये गेल्या 20 वर्षापासून चालत आलेल्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत निवेदन आणि तक्रारी देत आहेत. तुम्ही सदरील जाऊन बघू शकतात की प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्यांची या ठिकाणचे जे अधिकारी आहेत, जे मुख्य अधिकारी आहेत म्हणजे त्याच्यामध्ये त्र्यंबक वाघमारे आहेत, पुन्हा कमीत कमी 12 ते 13 अधिकारी आहेत, त्यांची तुम्हाला मी लिस्ट देतो. या ठिकाणी अरविंद शिवाजीराव मुंडे मुख्याधिकारी यांचा कार्यकाल 5/7/2018चा होता. पुन्हा नंतर सुंदर आत्माराम बोंदर आहेत, त्र्यंबक धोंडीराम कांबळे आहेत, सुदाम बापूराव नरवडे आहेत, आशिष कुमार अनिल कुमार दीक्षित आहेत, संतोष रोडे आहेत आणि बेंदले राम अण्णा हनुमंत बेंदले, पुन्हा त्याच्यानंतर ते ज्ञानेश्वर ढवळे आहेत आणि हरिश्चंद्र धोंडीबा मुंडे याच्या नावाने भक्ती एंटरप्राइजेस नावाचा जे गेल्या 10 ते 15 वर्षापासून त्याच्या अंतर्गत काम चालू आहे. मग
कशाच्या माध्यमातून भ्रष्टाचार झाला?
भ्रष्टाचाराच्या बाबतीत तुम्हाला जर सांगायचं जर झालं तर त्याची पूर्ण डॉक्युमेंट्स पेपर माझ्याकडे आहेत की परळीच्या नगरपालिकेमध्ये बघू शकतात तुम्ही, एवढे कागदपत्रे आहेत माझ्याकडे, ह्याच्यापेक्षा जास्त आहेत म्हणा. माहितीच्या अधिकाराखाली या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, कम्प्लिटली परळी शहरातील पाणी पुरवठा आहे, त्याच्यामध्ये 200 कोटीचा घोटाळा आहे. पुन्हा नंतर या ठिकाणी राणी लक्ष्मीबाई टावरजवळ जे उद्यान उभा करण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये सुद्धा घोटाळा आहे. पुन्हा अजून तुम्हाला पुन्हा नंतर या ठिकाणी परळी नगर परिषदेच्या अंतर्गत SL construction याच्या नावाने जे 20 वर्षापासून हातपंपाचं काम चालू आहे आणि त्याचं काम नरवडे करत आहेत, याच्यामध्ये सुद्धा घोटाळा आहे. कारण तुम्हाला सांगतो 15 ते पुन्हा नंतर ह्याच्यामध्ये पुन्हा अजून आहे परळी नगर परिषदमध्ये मार्फत श्रीनाथ एंटरप्राइजेस लातूर यांनी जी कामं केलेली आहेत, अंडरग्राऊंडचे कामं, त्याच्यामध्ये सुद्धा बोगस कामं आहे. मग कमीत कमी या ठिकाणी पुन्हा नंतर परळीच्या जे आत्ता मुख्याधिकारी जे बसलेले आहेत, कोण माहिती आहे का, त्र्यंबक कांबळे यांनी मेरुगिरी पर्वत या ठिकाणचा 1 कोटीचा रोड गायब केलेला आहे या अधिकाऱ्यांनी. ह्या अशा अधिकाऱ्यांच्या परळीच्या तुम्हाला सांगितलेले हे लिस्टप्रमाणे परळीच्या नगरपालिकेमध्ये किती माहिती आहे का, जे अधिकारी जेवढे अधिकारी बसलेत ना, एका एका अधिकाऱ्याची 50-50 कोटीची प्रॉपर्टी आहे. तर ह्या सगळ्या अधिकाऱ्यांची SITच्या अंतर्गत आणि सगळ्यात महत्त्वाचं हे अधिकारी सगळे अधिकारी वाल्मिक कराड याच्याशी कनेक्टेड आहे. गेल्या 17/8/2025चा यांचा या नगरपालिकेतील अधिकाऱ्यांचे कॉल आणि CDR call record तपासा, हे वाल्मिक कराडशी कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आता मला वाटतं भक्ती एंटरप्राइजेसच्या अंतर्गत सध्या येणाऱ्या 2 महिन्यामध्ये 2 ते 3 कोटीची बिलं वाल्मिक कराडची वैयक्तिक न केलेल्या कामाची ते काढण्याचं काम या मुख्याधिकारी करणार आहेत. तर हे प्रशासनाला मी लेखी दिलेलं आहे, लेखी दिलेलं आहे आणि ह्याच्यावर जर कारवाई न जर झालं तर मी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. सगळ्यात महत्त्वाचं मला म्हणायचं आहे की सर्वसामान्य
पूर्ण या कामामध्ये किती कोटीचा भ्रष्टाचार झाला?
माझ्या मतानं समजा ह्या ह्या चालू वर्षात 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये 2000 कोटीचा ह्या परळीच्या नगरपालिकेतील अधिकाऱ्यांनी घोटाळा केला आणि त्याची माहितीच्या अंतर्गत आहे, माहितीच्या अधिकारांतर्गत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर हे सगळे मागणीपत्र जे आहे ते या ठिकाणी हा सुरवसे नामक तरुण या ठिकाणी उपोषणाला बसलाय. तो उपोषणाच्या या मागणीपत्राच्या माध्यमातून 2000 कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप जो आहे तो आता थेट प्रशासनावरती करतोय आणि या ठिकाणी आपण थेट पाहू शकतात हे पूर्ण बॅनर लावलं गेलंय आणि याच ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या कार्यालयाबाहेर त्यांचं उपोषण चालू. त्यांची जी मागणी आहे त्या मागणीद्वारे कारवाई कशा पद्धतीने करेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, बीड.